कोणत्याही शुभप्रसंगी औक्षण करणे शुभ मानले जाते. एखाद्या व्यक्तीला ओवाळण्यासाठी एका ताटामध्ये काही वस्तू ठेवल्या जातात आणि या ताटाला औक्षण ताट असे म्हणतात. औक्षणाच्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्या? हळदी कुंकू. हळदी कुंकवाला शुभ मानलं जातं. अखंड तांदळापासून बनवलेल्या अक्षता. अक्षता शब्दाचा अर्थ अविनाशी असा आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा म्हणजे धनलक्ष्मी, प्रकाश. सोन्याची अंगठी. सोन्याने ओवाळण्याचा अर्थ सोन्यासारखे निष्कलंक आणि झळझळीत आयुष्य लाभावे. सुपारीसारखे टणक आणि अविनाशी आयुष्य लाभावे म्हणून सुपारीने औक्षण करतात. मिठाईसारखं आयुष्यात गोडवा यावा म्हणून मिठाई ठेवतात. फुलांसारखे आयुष्य सुगंधित व्हावे म्हणून फुलंही ठेवतात. औक्षण केल्याने व्यक्तीला वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. औक्षण करणे शुभ मानले जाते. औक्षण करताना देवाची प्रार्थना केली जाते, त्यामुळे देवाचे आशीर्वाद मिळतात. सविस्तर व्हिडिओसाठी व्हिडिओच्या खाली जो त्रिकोण आहे तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मिळेल.